मला माहिती आहे, मला माहिती आहे.
सरप्राईज काय ते सांग मला. काय तुम्ही अंदाज बी लावू शकत ते सरप्राईज आहे.
काय?
लावते, मला माहिती आहे, सांगत नाही, मला माहिती आहे.
सांग. इकडे कोमल इकडं झाडून काढतीये आणि कोमल आज आप्पे केलेले. जसं की कोमलला सांगितलं होतं, कोमल तुझं सरप्राईज आहे. हां पाय ना सरप्राईज काय तर पेपरमध्ये वाढदिवस अजून 17 कोस राहिलेला, आतापासून काय?
जवळ येत आहे ना माझा. नाही हो, 8 दिवस नाही, 8 दिवसांनी वाढदिवस आहे माझा.
मग 8 दिवस आधी तुला गिफ्ट द्यायचं का उद्या? तर सरप्राईज म्हणलं उद्या तुझ्यासाठी तर.
काहीतरी आण.
मग त्या वाढदिवसा दिवशी द्या.
म्हण की जोरात बोल. अगं जोरात बोल ना. म्हटलं आज व्हिडिओची स्टार्टिंग परीपासून करून परीने केलीच नाही बघा. चल कर लवकर, बोल सगळ्यांना. म्हण नमस्कार. अरे किती नाटकी करती आहे बघा, दमानं बोलते बघा.
पाहते डोळे डोळे पा.
कोणते मंत्र पडतीये. <laughs> म्हण नमस्कार. तुला चॉकी नाही पाहिजे का? मग म्हण
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
तुम्ही कसं आहात?
मजेत ना?
म्हणते का?
मजेतच राहा.
म्हणते कडे जा.
हां हां. तर इकडं आई आहे,
मंत्र पडायले. नमस्कार.
नमस्कार.
इकडं कोमल आहे,
नमस्कार.
आजीबाई बी मागं, इकडं रोहिणी.
हा, नमस्कार.
नमस्कार. ओ बाप्पा माझा.
आता मी काय करतोय, तर बॅक कॅमेरा लावतो. हां एक सेकंड. तर चला आजचा विषय तुला माहिती कोमल काय?
काय?
तुझी कमाई.
एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी स्पेशल, फक्त तुझ्यासाठी. हां गेस करू शकतेस काय तर?
तुझी कंबर दुखते, पप्पा जवळ जाते ना.
सांगते का? तिथं उभं कर ना.
नाही हो. तुझी कंबर दुखते ना.
नाही माहीत तुम्हाला?
माझं पल्लू कसा गेलं.
माहिती सरप्राईज आजी?
काय म्हणजे?
काय माहीत म्हणते, तुला बी नाही माहीत. तुला माहिती सरप्राईज कोमलसाठीच फक्त ते.
नाही रे बाप्पा,
आणि उद्या तू त्या घरी फोन लावशील त्या सरप्राईजसाठी,
हा.
एवढं सांगते. काय असेल
काय असून?
आपल्याला काही नाही माहित, आम्ही येडे लोक आहे बाप्पा.
एक गेस कर, काय असेल तर.
काय असून?
काय असेल तुला माहिती आहे रोहिणी?
काही विशेष आहे?
फोन असत.
हा
काही विशेष?
फोन.
फोन कशामुळं?
असंच.
फोन कशामुळं? फोनची
मग घरी कशाला फोन लावला?
वाढदिवस जवळ येत आहे ना माझा.
वाढदिवस अजून 17 कोस राहिलेला, आतापासून काय?
नाही हो, 8 दिवस नाही, 8 दिवसांनी वाढदिवस आहे माझा.
मग 8 दिवस आधी तुला गिफ्ट द्यायचं का उद्या? तर सरप्राईज म्हणलं उद्या तुझ्यासाठी तर.
काहीतरी आण.
मग त्या वाढदिवसा दिवशी द्या.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
सरप्राईज काय ते सांग मला. काय तुम्ही अंदाज बी लावू शकत ते सरप्राईज आहे.
काय?
लावते, मला माहिती आहे, सांगत नाही, मला माहिती आहे.
सांग
मी सांगणार नाही,
काय
काहीच नाही एवढ्या.
मी सांगत नाही, मला माहिती आहे,
काय असेल सरप्राईज?
नाही, मी सांगत.
मला माहिती आहे, सांग, मला माहिती आहे, सांगत नाही.
काय परी सरप्राईज?
नाही माहिती.
फुल फुले का काय?
काय फोन घेऊन काय नाही हो बाप्पा, माझ्याकडे पैसे नाही फोन घेऊन.
काय सांग बरं.
काय सरप्राईज सांग बरं.
माहिती आहे,
नाही, मग दुसरं नाही.
ओळख
माहिती आहे.
दुसरं काही नाही.
नाही माहीत. आहे एक मोठं सरप्राईज तुझ्यासाठी, मोठं आहे.
मोठं आहे तुझ्यासाठी, मोठं आहे, सगळ्यालाच जाणं आहे आपल्याला. खूप आहे, खूप खूप आहे, खूप फुगडी खूप.
कुठं?
आई म्हणते.
कुठे जाणार अगं? काही नाही, ते नाही.
चक्कर आली मला.
गाडी असेल, गाडी असेल.
आई म्हणते मला नाही माहिती.
नाही नाही, मी मारुतीला गेलो रे बाप्पा, तुम्ही काय विचार करू नका बरं तसा.
ऐक ग.
काय सरप्राईज असेल कोमल, एक गेस, अंदाज काही?
नाही, तेवढंच एक होतं मला, बाकी दुसरं नाही.
गाडी गाडी असेल.
सध्या तरी ते नाही आहे.
गाडी.
नाही आजी, ते नाही आहे. पैसे कुठे माझ्याकडे गाडी घ्यायला? सध्या तरी ते नाही आहे.
नाही.
उद्या आनंद होईल तुला ते पाहून.
हा.
जाऊ दे, देतो सांगून. आम्हाला कसं तरी व्हायला दे सांगून, दे बाळ.
उद्याच बघा आता तुम्ही.
नाही नाही, मला आत्ताच सांग, मग झोप येणार नाही रात्री.
मी तर आज तुम्हाला मी दाखवणारच नाही.
काहीच नसतं रे एवढं, काहीच नसतं रे एवढं.
काही नसतं हे बघ, काही बी सांगते.
बरं जाऊ द्या, उद्या बघा तुम्ही. हां,
उद्या आपल्याला जेवण आहे काय बाहेर मग? जेवण आहे आपल्याला?
नाही नाही, घरीच तुम्हाला सगळं काही दिसणार आहे.
आ,
काय मग काय?
उद्या आपल्याला शिरा करायचा, आश्रमशाळेत जायचं.
ते नाही ग, ते बी नाही, सरप्राईज म्हणाले मी.
मग
फुगडी खेळा म्हणती.
काय? उठ उठ उठ, मी खेळतो, चल.
जा.
फुगडी खेळा म्हणते.
अरे मग चक्कर आली ना, पप्पाला धरायला लावतो हा.
तर यांची तर हिला फुगडी खेळायची आहे.
फू बाई फू, फू गाडी फू, दमलाच काय माझ्या गोविंदाचं. अफू अफू अफू. अरे बापरे,
बस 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 बस.
बस आता चक्कर आली.
हां,
तू
आईला चक्कर आली.
तर यांना माहिती नसेल सरप्राईज आहे म्हणून, ते कळलं तर उद्याच्या दिवशी.
पाय.
तर बाकीचा व्हिडिओ जो आहे ना तो मी उद्या शूट करणार आहे. चला
आम्हाला लवकर सांगून देशील. चल खेळू चल.
अगं बाई ग, बाई बाई बाई, माझी परी माझी परी माझी परी.
एवढं काय तर.
अरे फुगडी, हा फुगडी फुगडी. आपण गेलं, रडू गेलं, एक सेकंदात रडू गेलं. याला आम्ही मारलं माहिती का, म्हणून ते रडू गेलं. चला तर आता आम्ही तुम्हाला उद्याच दिवशी भेटतो.
तुझी मारलो मा.
उद्या तुम्हाला कळलंच काय सरप्राईज आहे. तुझ्यासाठी बी नाही, फक्त कोमलसाठी ते.
आम्हाला पाहिजे बी नाही, आम्हाला पाहिजे बी नाही, आम्हाला पाहिजे बी नाही.
आम्ही देत बी नाही, देत बी नाही, नाही का? चला मित्रांनो, आता आम्ही जेवण करतो आणि सगळ्यांना गुड नाईट.
आम्हाला जे भेटलं ते सगळं भेटलं.
भेटू उद्या सकाळी. चला. इकडे कोमल इकडं झाडून काढतीये आणि कोमल आज आप्पे केलेले. जसं की कोमलला सांगितलं होतं, कोमल तुझं सरप्राईज आहे. हां पाय ना सरप्राईज काय तर पेपरमध्ये पाय ना. जालना पाय, जालना दिसतं काय पाय, आहे काय त्यात? त्या संदर्भात काय आहे का? पलटव आहे काय त्या संदर्भात? मदत पाय आहे का तर? आहे काय त्या संदर्भात? आहे का काही?
हा.
आहे का? आहे का संदर्भात? आहे का? कोमलची बातमी आली आहे बघा पेपरला.
मग.
ए आई, पाय ना कोमलचा फोटो आला ना पेपरला. कोमलचा फोटो आला पेपरला.
कोणाचा?
कोमलचा.
कस काय?
पाय ना.
हे कुठं नाही दिसते का?
इकडे बा.
बघू दे. काय ते सांग कुठे आहे ग हे? कस काय लागलं?
काय बातमी आहे?
तेच ना, जिल्ह्यातील इन्फ्लुएन्सर अँड फॉलोअर्स आणि कमाई लाखात.
जिल्ह्यात कोमल सावळेला जास्त तर सोनूची मम्मी पप्पाला कमी फॉलोअर्स. कसे आहे, चांगलं आहे का? हां, पावाजी फोटो आला तुमच्या नातीचा पेपरला फोटो आला, दिसला यो.
हो हो, पेपरला आली की बाई. हा खरंच आहे.
ए मम्मी,
याला भागीच लागेल.
परी लागो, परी ये. परी मम्मी पाय, मम्मी पाय, मम्मी पाय, पेपरला आली मम्मी पाय.
बाबा 100 रुपये द्या.
राहते म्हणे काहीतरी.
मम्मीच फोटो पाय नाही बघ ना पेपरला.
हबा, मम्मी पा कुठे? हबा हबा मम्मी.
ते पर्स मध्ये 100 रुपये असले दे.
कुठे आहे पाई?
हबा हबा.
ए
पाय मम्मी, मम्मी एक बाई आहे ना मम्मी कुठे कुठे मम्मी?
कोमल.
हबा हाय मम्मी. हा बाई चैन पाहू दे मला.
अशी काही बातमी आलेली आहे.
हा चैन.
तुला कालच कळलं ना भाऊ? तरी सांगितलं नाही ना मला.
हां कोण? हो. अगो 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 हां तेवढेच घेतले मग.
हा फोटो कधी दिला का पेपर?
कालच दिला ना,
पाहू दे मला, मला पाहू दे ना आज महिला पाहू द्याला दे जुबारी दिली, पाहू द्याला जुबारी येते एवढी भारी.
कटआउट काढून ठेवा त्याचा आता.
हा ते पेपर ठेवून देऊ.
अरे आप्पे खाती का? आप्पे नाही खात आप्पे?
ती काय पडलं घरात नेऊन.
हे कोण खाईन मग?
खा ना पप्पा बरोबर, खा पप्पा बरोबर.
जरी घास खाय पप्पाचा.
आता आणू का घरात?
हां, एक घास खाय पप्पाचा.
आणू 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 का?
इकडे ये, एक घास खाय.
हा मी आणते.
हां,
मला जाते ते पटे.
तर विषय काय झाला माहिती का? काल लोकमतमधून कॉल आला होता की कोमल जी आहे ती जालन्यामध्ये टॉपला आहे म्हणे फॉलोअर्सच्या बाबतीत, सबस्क्राईबच्या बाबतीत. त्यांचा एक फोटो पाठवा म्हणे, आम्हाला त्यांची बातमी करायची आहे. मी त्यांना पाठवला आणि म्हटलं कालच सांगण्यापेक्षा बातमी आल्यानंतर सांगितलेलं जास्त आनंद भेटत नाही कोमल?
हा बरोबर म्हणलं राहते सांगितलं.
हो की नाही कोमल? म्हणून मी काय सांगितलं नाही काल, म्हटलं चला आज सांगूया. ते लागव ना रोहिणीला. रोहिणी पाय ना,
रोहिणी पाय हो.
सोनूची मम्मी पप्पा माहिती तुला?
बाबू मुंग्या पाया येणं.
पाहिलेलं.
पाहिलेली ना? जालन्यातलीच आहे ती.
मला.
गाणं नको म्हणू. बोला मग.
परीला चेन घेतलीत बघा. परी चेन दाखव तुझे.
बंद कर रे.
बघ ग. आहे का बातमी?
हो.
रोहिणीच कधी आहे?
येईन रोहिणीचं जाऊ, रोहिणी ॲक्टिव्ह होईल. रोहिणी अजून ॲक्टिव्हच नाही बाबा.
तेच नाही खाल्लं की.
आणि मी माझ्या ह्या चॅनलवर नाही का मिनी ब्लॉग पण टाकणार आहे, तर ते पण तुम्ही बघा. चला मी तुम्हाला एक 10 मिनिटात भेटतो.